हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Motive. मोटिव्हचा मराठीत अर्थ हेतू, इरादा, कारण, निमित्त, प्रेरक, चालना देणारे, कार्य प्रवृत्त करणारे, उद्देश असणे किंवा प्रवृत्त करणे होत आहे. मोटिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What was his motive for doing that? दुसरा वाक्य आहे, There seemed to be no clear motive for the attack. तिसरा वाक्य आहे, His motive for working so hard is that he needs money. चौथा वाक्य आहे, He claimed that his motive for stealing was hunger. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.